शक्तिपीठ महामार्गाविरोधात पालिकेवर धडक मोर्चा, तर कोल्हापुरात प्रकल्प बाधित शेतकऱ्यांसोबत मोर्चा काढण्यात आलाय. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणारे कॉम्रेड गिरीश फोंडे यांना Kolhapur महापालिकेच्या शाळेतून निलंबित करण्यात आल्यानं शक्तिपीठ महामार्गाच्या मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्याबरोबर Kolhapur महापालिकेच्या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी शेतकऱ्यांसहित कॉम्रेड यांचा महापालिकेवर त्यांनी धडक मोर्चा काढलेला आहे. आता याच शक्तिपीठ महामार्गाला विरोध वाढताना दिसतोय आणि याच आता शक्तिपीठ महामार्गाविरोधात पालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आलाय. कोल्हापुरात प्रकल्पबाधित शेतकऱ्यांसोबत मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण पाहतोय कोल्हापुरात प्रकल्पबाधित शेतकऱ्यांसोबत महामार्गाला, शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यात येतोय. कॉम्रेड गिरीश फोंडे यांना Kolhapur महापालिकेच्या शाळेतून निलंबित करण्यात आल्यानं शक्तिपीठ महामार्गाच्या मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्याबरोबर Kolhapur महापालिकेच्या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आता शेतकऱ्यांसहित कॉम्रेड यांनी महापालिकेवर धडक मोर्चा काढलेला आहे. आणि त्याचबरोबर राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात येते. मध्यंतरी शक्तिपीठ महामार्गाला स्थगिती देण्यात आली होती, मात्र त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शक्तिपीठ महामार्गाची पुन्हा एकदा घोषणा केली आणि पुन्हा एकदा जे शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी आहेत त्यांचा संताप दिवसेंदिवस व्यक्त होताना दिसतोय.